तर बीडच्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणावरनं मंत्री Dhananjay Munde यांच्याकडनं विरोधकांकडनं सातत्यानं निशाणा साधला जातोय. अशातच आता शरद पवार यांनी सुद्धा राजीनाम्याच्या मुद्द्यावरून Dhananjay मुंडेंना टोला लगावलाय. जर कोणाला स्वाभिमान असेल तर इतक्या आरोपांनंतर तो सत्तेतच राहणार नाही किंवा पदावर राहणार नाही. याआधी ज्यावेळी एखाद्या मंत्र्यावर आरोप झाले त्यावेळेला त्या त्या नेत्यानं राजीनामा दिला होता असं पवारांनी म्हटलंय. तर मुद्दा हाच आहे की या सरकारचा आणि नैतिकतेचा काही संबंध आहे का, असा खोचक टोलाही पवारांनी लगावलाय.
त्यांच्याकडे माहिती जास्त असते, माझ्याकडे नाही आहे. पण माझ्याकडे ही माहिती आहे की यापूर्वी काही लोकांच्या संबंधी अशा आरोप झाले की आरोप झाल्याच्या नंतर त्यांना सत्ता सोडावी लागली आणि चौकशी झाली.
नाही, म्हणजे नैतिकतेच्या मुद्द्यावर Dhananjay मुंडेंनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला पाहिजे.
असं की नैतिकता आणि या सगळ्या लोकांचा काही संबंध आहे असं मला जाणवत आणि त्यामुळे कशाला त्याचं भाषण करायचं.